स्वच्छतेची जबाबदारी सर्वांनी स्वीकारावी, ग्रामपंचायत अधिकारी अंबादे यांचे आवाहन. मानवी समाज व्यवस्था आरोग्याच्या दृष्टीने सुरक्षित ठेवायची असेल तर घर, परिसर, आपले स्वतःचे गाव स्वच्छ ठेवणे तेवढेच गरजेचे आहे. स्वच्छता ठेवण्याची जबाबदारी आपली सर्वांची असून ती सर्वांनी स्वीकारावी, असे प्रतिपादन नानादेवी येथील ग्रामपंचायत अधिकारी रवींद्र अंबादे यांनी केले. तालुक्यातील नानादेवी येथे दोन ऑक्टोबर गांधी जयंती निमित्त ग्रामपंचायत नानादेवी द्वारा स्वच्छता अभियान राबविण्यात येऊन संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियानाची सुरुवात करण्यात आली. गावकऱ्यांना व विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद व सहभाग पाहायला मिळाला. स्वच्छता अभियान सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत राबविण्यात आले. गावच्या प्रत्येक भागांमध्ये या अभियानाच्या निमित्ताने स्वच्छतेचे मोठे काम स्थानिक ग्रामपंचायतीच्या माध्यमातून करण्यात आले. यावेळी उपस्थित म्हणून ग्रामपंचायत अधिकारी रवींद्र रामलाल अंबादे, ग्रामपंचायत सदस्य, उपाय सेंटरचे विद्यार्थी व शिक्षक, युवा प्रतिनिधी, महिला बचत गटाचे सदस्य, कर्मचारी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.